बातमी आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी संदर्भात. विधान परिषदेवर अजितदादा आता कुणाची वर्णी लावतात याची उत्सुकता आहे. Rajesh Vitekar विधानसभेवर गेल्यानं विधान परिषदेमध्ये आता राष्ट्रवादीची एक जागा रिक्त आहे. त्या एका जागेसाठी आता पक्षातील शंभरहून अधिक इच्छुकांचे अर्ज आले. मात्र अजूनही त्या संदर्भातील कुठलाही निर्णय झाला नाही. पुढच्या दोन दिवसात निर्णय होण्याची शक्यता आहे. मग अजित पवारांकडून विधान परिषदेसाठी कुणाची नावं चर्चेत आहेत पाहूयात आपण. बघा, जिशान सिद्दीकी जे माजी आमदार आहेत, संग्राम कोते पाटील आणि ठाण्यातील नेते आनंद परांजपे या तिघांची नावं चर्चेत आहेत. कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब Ajit Pawar करतात ते बघणं महत्त्वाचं आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बातमी आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी संदर्भात. विधान परिषदेवर अजितदादा आता कुणाची वर्णी लावतात याची उत्सुकता आहे. Rajesh Vitekar विधानसभेवर गेल्यानं विधान परिषदेमध्ये आता राष्ट्रवादीची एक जागा रिक्त आहे. त्या एका जागेसाठी आता पक्षातील शंभरहून अधिक इच्छुकांचे अर्ज आले. मात्र अजूनही त्या संदर्भातील कुठलाही निर्णय झाला नाही. पुढच्या दोन दिवसात निर्णय होण्याची शक्यता आहे. मग अजित पवारांकडून विधान परिषदेसाठी कुणाची नावं चर्चेत आहेत पाहूयात आपण. बघा, जिशान सिद्दीकी जे माजी आमदार आहेत, संग्राम कोते पाटील आणि ठाण्यातील नेते आनंद परांजपे या तिघांची नावं चर्चेत आहेत. कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब Ajit Pawar करतात ते बघणं महत्त्वाचं आहे.